हॅलो सख्यानो, गुड मॉर्निंग. मी Aashachi Shidoriतून बोलते. तर आज आपण तांदूळजा भाजी किंवा चवळीची भाजी पण तुम्ही त्याला म्हणू शकता. वेगवेगळ्या प्रकारामध्ये ती अशी तांदूळजा भाजी पण म्हणतात आणि चवळीची भाजी पण म्हणतात. खूप म्हणजे कार्बोहायड्रेट, परत प्रोटीन, कॅल्शियम अशी आहे ती. त्यामुळे आपण ती आता चला बनवूया. त्यासाठी लागणारं साहित्य बघा. कांदा थोडा जास्त घ्यायचा, बऱ्यापैकी बारीक कापलेला. नंतर आपण विशेष म्हणजे याला लाल मिरच्यांची फोडणी देणार आहोत आणि लसूण तर पाहिजेच. जेव्हा देवाच्या नैवेद्याला असतो तेव्हा लसूण नाही टाकायचा. नंतर ह्या ओल्या मिरच्या ह्या अशा उभ्या कापून घेतल्या, म्हणजे थोडा तिखटपणा येईल. आणि ही लसूण, आलं आणि मिरचीची भरड आणि हे ओलं खोबरं वरून शिवरायला थोडंसं स्प्रिंकल करायचं. हे हिरवं आणि पांढरं कॉम्बिनेशन छान दिसतं. चला तर आपण आता भाजीला फोडणी देऊया आणि भाजी करायला घेऊया. त्यासाठी मी कढई ठेवलेली आहे. कढई ठेवा किंवा छोटं जशी क्वांटिटी असेल तसं भांडं तुम्ही ठेवा. तर आता आपण कढई ठेवली आहे, थोडंसं पाणी आहे त्याच्यात, तर त्यामध्ये थोडंसं तेल टाका. जास्त पालेभाजीला तेल नकोच आहे, कारण ते खाताना मग ठसका जातो. पहिला लसूण चांगला भाजून घ्यायचा. लसणाची फोडणी फार गरजेची पालेभाजीला. सख्यानो, ही भाजी ना खूप प्रोटीनयुक्त असते आणि टेस्टी पण लागते. त्यामध्ये थोडासा लसूण आणि कांदा जास्त घालायचा आणि एखादा तुम्हाला जर वाटलं तर एखादा कच्चासर टोमॅटो घाला, म्हणजे जास्त पिकलेला नको, तो गोड लागतो. तर आपण लसूण घालूया. हे बघा, थोडंसं हवं तर तेल थोडंसं वाढवूया, लसणानं पुरत नाही ना ते. बस. मग नंतर ह्या लाल मिरच्या दाखवल्या की नाही मी तुम्हाला, त्या लाल मिरच्यांची फोडणी घालूया.
खूप छान सुवास येतो. नंतर ओल्या मिरच्या पण टाकूया, त्या आपण अशा मधूनच कापलेल्या. जरासं लांब राहायचं म्हणजे हे उडत नाही ना, डोळ्यावर तोंडावर वगैरे येतात. आता आपण कांदा टाकूया. थोडंसं कमीच तेल पडलंय, कमी तेलातच करायची भाजी, खूप सुंदर होते आणि भाकरी बरोबर तर अप्रतिम लागते, स्वादिष्ट. आता आपण भरड पण याच्याबरोबरच परतून घेऊया. लसूण आलं मिरचीची भरड. अशी ही भाजी निथळायची, निवडायची स्वच्छ छान. जास्त जून असेल तर ती घ्यायची नाही, देठाची भाजी. आणि ते निवडून मोठ्या मोठ्या फांद्या असतील तर थोड्या थोड्या रफ कापा आणि ही निवडून धुवून मी पाणी निथळत ठेवलंय. आता आपण भाजी टाकूया. थोडीशी टाकायची, मग खालीवर करायची, म्हणजे कांदा खाली लागत नाही. नंतर उरलेली भाजी टाकायची. सुरुवातीला आपण मध्ये कांद्यामध्ये मीठ टाकलं होतं, आता थोडंसं आपण टाकायचं वरून, कारण थोडी भाजी जास्त वाटते ना, मग अंदाज येत नाही, मग ती खारट होते. बघा सुरुवातीला टाकलेलंच आहे थोडंसं. आणि ह्याच्यामध्येच आपला हा ओला नारळाचा चून टाकायचा, खूपच छान लागते भाकरी बरोबर, तर मस्तच त्याची चव येते. बस सख्यानो, तर ही अशी आपली भाजी आता तयार आहे. बघा किती लवकर झाली ना, एक 7 ते 8 मिनिटांमध्ये ही भाजी होऊन जाते. आता मी तुम्हाला ती सर्व करून दाखवते. सख्यानो, तर ही आता आपली अशी भाजी तयार आहे. बघा छान वाटते ना, सुंदर वाटते. खाण्याला पण खूप टेस्ट असते खाणे ह्या भाजीला. तर व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद सख्यानो.